आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेते आहेत. आज जग मोदींकडे आशेने पाहत आहे. हा तुमच्या आमच्यासाठी अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा क्षण आहे, असे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे अनुलोम संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या श्री राममूर्ती प्रदान सोहळा कार्यक्रमात बोलताना म्हटले. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिरात प्रभू श्री रामचंद्र मोठ्या दिमाखात विराजमान होणार आहेत. यावेळी संपूर्ण देशात जल्लोष साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर अनुलोम संस्थेच्या वतीने संस्थेचे जे वस्तीमित्र आहेत त्यांना गदाधारी व त्यांच्या कामात ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी श्री राममूर्ती प्रदान करण्यात आली आहे. हा कार्यक्रम नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे आयोजित करण्यात आला होता. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते या वस्तीमित्रांना राममूर्ती प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन अनुलोम भाग जनसेवक श्रीकांत तांबे, समन्वयक बालाजी पाटील व धाराशिव उपविभाग जनसेवक गणेश कुलकर्णी यांनी केले. यावेळी बोलताना आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटले, श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिमा बघितल्यानंतर आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते. आपल्याला ऊर्जा देणारे प्रभू रामचंद्र, त्यांची प्रतिमा बघितल्यानंतर आपल्यात स्फूर्ती निर्माण होते. आपण जे काम करत आहात त्या कामामधून विकसित भारत, आत्मनिर्भर भारत, तुमच्या माझ्या स्वप्नातला भारत घडवण्यासाठी आपण खारीचा वाटा उचलत आहात. तुम्ही करत असलेल्या कामात तुम्हाला बळ मिळावे ही अपेक्षा. कार्यक्रमास नळदुर्गचे माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, नय्यर जहागीरदार सुशांत भूमकर, पद्माकर घोडके, श्री क्षेत्र रामतीर्थाचे शुक्ला महाराज, बलभीमराव मुळे, श्रमिक पोतदार धीमाजी घुगे, विलास राठोड, गणेश सोनटक्के, ॲडव्होकेट दीपक आलुरे, माजी नगरसेवक संजय बताले, सुनील बनसोडे, संजय जाधव, सचिन डुकरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर आमदार राणा जगजितसिंह पाटील व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अनुलोम संस्थेचे कार्यकर्ते व नागरिकांनी श्रीराम मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्याचे काम केले.